अ, आता जे समजा अ, सरकार आता म्हणजे सरकारला वाटतंय मराठ्यांचा एवढा समजा अ, तीन कोटी मराठे mumbai ला आले आणि आता mumbai वरून मराठ्यांना गावाकडे पाठवलंय आणि त्यांना असं वाटतं की पुन्हा मराठी येणार नाही, त्या संदर्भात तुम्हाला काय सांगायचं? तुमचं नाव एकदा सांगा.
मी नमस्कार, पांडुरंग आवरे पाटील. गेल्या सत्तर वर्षापासून हा मराठा समाजाचा राहिलेला प्रलंबित प्रश्न आहे. ह्याच्यासाठी गेल्या अनेक लोकांनी ही चळवळ मराठा आरक्षणाला, मराठा समाजाला आरक्षण भेटावं म्हणून सर्वात प्रथम तर बलिदान दिलं असेल तर ते अण्णासाहेब कैलासवासी अण्णासाहेब पाटील यांनी दिलं एकोणीसशे ब्याऐंशी साली, बावीस मार्च एकोणीसशे ब्याऐंशी साली. त्यानंतर ती चळवळ लोकनेते आमदार विनायकरावजी मेटेसाहेब यांनी पुढे घेऊन आले होते ते दोन हजार बावीसपर्यंत, चौदा ऑगस्ट दोन हजार बावीसपर्यंत. दुर्दैवाने त्यांचा चौदा ऑगस्ट दोन हजार बावीस रोजी mumbai ला मराठा आरक्षणाच्या mumbai मिटिंगला जात असताना त्यांचा अपघातात दुःखद निधन झालं. त्यानंतर मनोजजी जरांगे पाटील यांनी इथं सहा महिन्यापूर्वी उपोषण चालू केलं. त्याचा इथं उद्रेक झाला, लाठीचार्ज झाला. सर्वसामान्य लोक जे उपोषणाला बसले होते त्यांच्यावर लाठीचार्ज करण्यात आला पोलीस डिपार्टमेंटकडून. त्याचा उद्रेक सर्वसामान्य लोकांनी, महाराष्ट्रातल्या सर्वांनी केला आणि उद्रेक केला. छत्रपती शिवाजी महाराजांनंतर जर कोणाच्या पाठीशी लोक उभारले असतील तर आदरणीय मनोजदादा जरांगे पाटील यांच्याच मागे उभारलेत. मराठा समाजाला आरक्षण भेटावा ही भावना प्रत्येक घरातल्या प्रत्येक व्यक्तीची आहे. ही भावना स्वतः मनोजजी जरांगे पाटील यांनी स्वतः लक्षात घेऊन स्वतःच्या जीवाची बाजू लावून स्वतःच्या परिवाराचा कसलाही न विचार करता तुमच्या सर्वसामान्याचे पोरं घडली पाहिजेत, मोठी झाली पाहिजेत म्हणून गेले अनेक महिने झालं काम करते, अनेक वर्ष झालं काम केले. त्यांनी एकूण दोन हजार अठरामध्ये एकशे नऊ दिवस साष्ट पिंपळगावला उपोषण देखील अमर उपोषण केलं होतं. तिथं मी देखील उप उपस्थित राहिलो होतो. मी महाराष्ट्रातला एकही आमदार गेला नव्हता तिथं, फक्त आणि फक्त मेटेसाहेब गेले होते उपोषण सोडण्याकरिता. त्यावेळेस मीही त्यांच्यासोबत होतो. म्हणजे सांगायचं म्हणजे हे जरांगे पाटील हे काय आत्ताच नाहीत, तर गेल्या बारा तेरा वर्षापासून सातत्याने मराठा आरक्षणासाठी काम करत आहेत. त्याचे साक्षीदार आम्ही अनेक जण आहोत. म्हणून येणाऱ्या काळात सरकारने मराठा समाजाला खऱ्या अर्थाने न्याय द्यायचा असेल तर आमचं जे मनोजी जरांगे पाटील म्हणते ते आरक्षण आम्हाला obc तून आरक्षण द्यावं ही विनंती करतो. नसता येणाऱ्या काळात तुम्हाला महाराष्ट्रात ह्या सरकारला, ह्या नेत्यांना महाराष्ट्रात कुठल्याही गावागावात मराठा समाज पाऊल ठेवून देणार नाही. कारण आम्हाला मग आम्हीही संघटनेचे आहोत, परंतु आमचं ध्येय प्रथम समाज आहे. आम्ही प्रथम पहिले समाजाच्या पाठीशी आहोत, ते आमच्या गोरगरिबांच्या पाठीशी आहोत. म्हणूनच ह्या गरजवंत मराठ्याच्या लढ्यामध्ये आम्ही सर्वजण सहभागी आहोत. हे जी कुठंतरी सरकारने दखल घ्यावी किंवा महाराष्ट्रातल्या सर्वसामान्य लोकांच्या मनात आहे काय, आणि लोकांना न्याय द्यावा एवढी विनंती करतो राज्य शासनाला.
नक्कीच शासनानं गाफील मराठ्यांना धरू नये. मराठी हजार वेळेस मुमबईला येतील. तुम्हाला वाटलं की एकदा फक्त तुम्ही मुंबईवरून आम्हाला घरी काढून दिलंय आणि
ते तर बरं झालं की त्यांनी जरांगे पाटलांनी मुमबईला उपोषण नाही केलं, नाही तर आता mumbai पण आधी भरली असते पुन्हा वापस त्या दिवसासारखी.
नक्कीच mumbai जाम झाली असती. या देशाची आर्थिक राजधानी तुम्ही म्हणता, मराठ्यांची सुद्धा तिथं, कारण आम्ही रक्त त्या मातीमध्ये सांडलेलं आहे आणि आमची mumbai आहे, mumbai कुणाच्या बापाची नाही, आम्ही ते दाखवून सुद्धा दिलेलं आहे आणि आम्ही हजार वेळेस सुद्धा मुंबईला येऊ शकतो.
दिले
ही सुद्धा मराठ्यांची ताकद आहे आणि सरकारनं गांभीर्यानं घेणं गरजेचं आहे.
येऊ शकतो.
त्या ठिकाणी
शेळके साहेब, शेळके साहेब
ठीक आहे साहेब,
या ना,
बोला थोडं तुम्ही. झालं की बोल.
हो, या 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 पुढे या.
या ठिकाणी आदरणीय ॲडव्होकेट शेळके साहेब आहेत आणि साहेबांना विनंती म्हणजे की नेमकं जे आता समजा आपलं लेटर समजा जिथून आपण अध्यादेश जे काढलेला आहे त्याच्या संदर्भामध्ये थोडंफार तुम्ही सांगावं की आपल्या समाजाला कळायला पाहिजे.
राहुल या तुम्ही. भीती वाटायला लागली काय?
शासनाने जी अधिसूचना काढली त्या अधिसूचनेचं जे रूपांतर आहे आता ऑर्डिनन्समध्ये कायद्यामध्ये होणार आहे. त्या संदर्भ संदर्भामध्ये आम्ही मराठा समाजाच्या वतीने संभाजीनगर हायकोर्ट औरंगाबाद खंडपीठामध्ये कॅवेट दाखल केलेला आहे. त्या कॅवेटची माहिती आज आम्ही आदरणीय मनोजदादा जरांगे पाटील यांना देण्यासाठी आलो होतो. त्या अधिसूचनेचं लवकरात लवकर कायद्यामध्ये रूपांतर व्हावं ही आमची सरकारला विनंती आहे.
नक्कीच ती अधिसूचना जी काढलेली आहे त्याचं कायद्यात रूपांतर होणं गरजेचं आहे आणि हीच प्रत्येक मराठा समाजाची भावना आहे आणि लवकरात लवकर तुम्ही पावलं उचलणं सरकारनं गरजेचं आहे. आपण भेटतो आहोत आणि हा विचार महाराष्ट्रातल्या तमाम मराठा बांधवांपर्यंत पोहोचूया. आपला मित्र उदय भिसे पाटील. जय जिजाऊ, जय शिवराय. धन्यवाद.
ठीक आहे, धन्यवाद. तुमचाही धन्यवाद. काम करत राहा. शुभेच्छा तुम्हाला.